आपण पाहतोय पनवेल महानगरपालिका क्षेत्रातल्या खारघर सेक्टर 16 येथे असलेल्या वास्तुविहार सोसायटीमध्ये 2 दिवसापूर्वी प्रचंड घरफोड्या झालेल्या आहेत. नागरिकांमध्ये मोठी दहशत निर्माण झालेली आहे आणि ही दहशत निर्माण झाल्यानंतर नागरिकांनी रस्त्यावरती येऊन खारघर पोलीस स्टेशनची भेट घेतलेली आहे. आज पाहतोय की पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर हे या भेटीसाठी आलेले आहेत. वास्तुविहार सोसायटीतील नागरिकांना, रहिवाशांना भेट देण्यासाठी ते आलेले आहेत.
ठीक आहे साहेब, नमस्कार. सोसायटीच्या वतीने तुमचं स्वागत करतो. गंभीर एक मुद्दा आहे, तो तुम्हाला माहीत पडलाच आहे, तुमच्या कानावर आलाच आहे. आणि जे काही आमचे विक्टिम्स आहेत त्यांच्यावर ही बीतली वेळ, ते तर धक्क्यात आहेतच, पण त्यांच्यासोबत जे इथे आजपर्यंत आम्ही 12, 13, 14 वर्ष झाले आम्ही पूर्णतः एकदम निश्चिंत होतो की आजपर्यंत आमच्याकडे काहीच झालं नाही. पण सर्वांच्या घरात आता भीती निर्माण झाली मनात. म्हणजे रात्री अपरात्री येणारा एकटा पुरुष देखील घाबरायला लागला की मी रात्री 2:30-3ला घरी आलो आणि चुकून त्या लिफ्टमध्ये वरती चढलो आणि समोर जिन्यात कोणी चार माणसं भेटले हत्यार घेऊन तर मी काय करू, किंवा आतमध्ये पार्किंगमध्ये लपले असेल तर मी काय करू. तर अशा सगळ्या घटना मुलींमध्ये भीती चुकून त्या आता जे 10 घरं फोडले, 10 घरांमध्ये देवाच्या कृपेने कोणीच नव्हतं, कदाचित त्यांनी रेकी केली असावी असा आपला तर्क वितर्क आहे. पण जर चुकून एखादा लेडीज, मुलगी किंवा एक वयोवृद्ध माणूस जर त्या घरात आढळला असता तर त्याच्या देखील जीवाला धोका निर्माण झाला असता. आणि अशा अनेक विचार येऊन मनात, सगळ्यांच्या मनात भीती बसली. त्या दिवसापासून सोसायटीला खास करून महिला वर्ग यांच्या मनात फारच भीती होती. त्यामुळे कदाचित मला त्या दिवशी तुम्ही बोलला होता कमिशनर साहेबांशी, त्यावेळेस ACP साहेब वगैरे सगळे येऊन व्हिजिट करून गेले. आणि समोर उत्सवमध्ये झालं होतं फेब्रुवारी महिन्यात, सेम टेक्निक आमच्याकडे यूज झाली. समोरच्या दारांना कडी वगैरे लावून इकडे झाले. आले आहेत ते मागच्या साईडने, केज पोस्टच्या साईडने, नाल्या साईडने वॉल कंपाऊंडवरून आले, तिकडच गेले. ते सगळं CCTV capture आहे, त्यांचा फेस कॅप्चर आहे, त्यांचे फिंगरप्रिंट्स मिळाले, सगळं काही मिळालं. ही टीम आली होती पोलिसांची.
तर ती चोरी झाली, ती जर कदाचित पकडली गेली असती तर एवढी कदाचित हिंमत झाली नसती, असं आमच्या सर्वांचा मनात म्हणजे शंका हे विचार आहे. दुसरी गोष्ट, आता 15 दिवसापूर्वी वेस्ट संध्याकाळी मला वाटतं 7-7:30ची गोष्ट आहे. महिला घरी आली बाजारातनं, ती घरात गेली, 2 मिनिटात तिच्या घराची बेल वाजली, तिने दार उघडता बरोबर तिची चेन धरली, तिला धक्का दिला आणि पळून गेला. मग ही एवढी हिंमत होते आणि लगेच आमच्याकडचं 15 दिवसात हे प्रकार. एवढी हिंमत जेव्हा होते तर ठाणे जिल्हा आम्ही सर्वांनी बघतोय की पोलिसांची व्हिजिट आमच्याकडे कधीच होत नाही. इकडे हा फोन केला तर येतात तेवढा पुरतं, पण गस्त जे आपण म्हणतो पेट्रोलिंग वगैरे कधीच नाही.
गस्त नाही.
कधी नाही.
त्या दिवशी फोन केला त्या दिवशी येतात असं म्हणत नाही. आता बऱ्याच वेळेस ह्या इकडे जे ग्राउंड आहे तिकडे गरजुले असतात, इतर प्रकार असतात, मुलं मुली काहीतरी प्रकार, इकडे खाडीचा भाग असल्यामुळे हे दुर्लक्षितच आहे. आणि इकडे तुम्हाला माहिती आहे चोरांना पळायला म्हणा अगदी सोपं असल्यामुळे जास्त भीती आहे हा एरिया गावातल्या वस्तीपेक्षा. त्याच्यामुळे आज देखील आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो थोड्या वेळापूर्वी पोलीस स्टेशनला, किंवा कुठपर्यंत आले हे जाणून घेण्यासाठी, तर त्यांनी त्याचं समाधानकारक उत्तर आम्हाला त्यांच्याकडे मिळालेलं नाही. फक्त तपास चालू आहे.
काय सांगितलं? अच्छा.
संदीप यादव.
ऍक्च्युली परवा पण आम्ही गेले होते. त्यांचे जे म्हणजे मेन हेड आहे कमले, त्यांचा पण रिस्पॉन्स असा होता की म्हणजे ते it's your responsibility also, तुम्ही काय केलं त्याबद्दल, आणि म्हणजे तुम्हाला पण म्हणजे जागरूक व्हायला पाहिजे होता. तर त्याच्यावर ते आम्ही सगळं सर इंटरनल ठीक आहे, इंटरनल जे लॅप्सेस आहेत ते आम्ही करू, पण what about external?
सिक्युरिटी काय करत होती, काय करत होती,
हा फ्रिक्वेंटली होतोय. तेव्हा सर इव्हन टुडे आम्ही आमच्याकडून जेवढे त्यांना सपोर्ट पाहिजे होते, जे CCTVs, evidence, forensic टीमला फुल सपोर्ट केला, त्यांच्याकडे पूर्ण एव्हिडन्स दिले.
evidence पाहिजे होते.
आजपर्यंत जेव्हा आम्ही म्हणजे 100-150 लोक गेले होते तर पहिला ते मेन जे हेड होते ते नव्हते तिथे.
रविवार असल्यामुळे भेटले,
रविवार असल्यामुळे. पण जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे ना, त्यांचे पण जो रिस्पॉन्स होता, तर रिस्पॉन्स असा होता की म्हणजे आम्ही काम करतोय, आम्ही तुम्हाला अपडेट करू, हे बघा काल CBDला असं झालंय, परवा नेरूलला पण झाली होती, बेलपाड्याला झाली होती 3 दिवस आधी, आम्ही सर्व इन्व्हेस्टिगेशन. तर तेव्हा आमच्याकडे मॅन पॉवर नाही आहे, आम्हाला वरतून म्हणजे सपोर्ट भेटत नाही.
आमच्याकडे मॅन पॉवर नाही, हे असे उत्तर आहेत त्यांचे.
तर सर याच्यामध्ये आम्ही काय त्यांना सपोर्ट करू शकतो? सर रिस्पॉन्स त्यांचा ना, एक पहिलं त्यांना सांगितलं की मल्टिपल FIR घ्या, जसे 6 हजार फोडे झाले तर 6 FIR नाही, एकच घेणार, त्याच्यामध्ये आम्ही एंट्री करू.
त्याच्यातच सगळं टाका.
त्यासाठी आम्हाला ते FIR साठी पण समजा 4-5 तास नुसतं बसवला, नुसतं खानापूर्ती केली, ते बसवला.
बसवून ठेवलं, नुसतं बसवून.
आणि त्याच्यामध्ये हे साहेब नंतर आले, त्यांचे स्टेटमेंट आज 2 दिवस झाले, आम्ही एकत्र 5 व्हिजिट केले, ते स्टेटमेंट नाही घेतला. ते मॅडम उद्या येणार, सुट्टीवर येणार. आज आता ते मॅडमला कॉल केला.